Hello friends, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छान अशी, आता होळीसुद्धा येत आहे ना, तर त्यासाठी मस्त अशी झटपटीत होणारी मटारची कचोरी पाहणार आहोत. आणि ते सुद्धा आपण मैद्याचे कोटिंग न करता गव्हाच्या पिठाची कोटिंग करणार आहे.
त्यासाठी मी एक वाटी फ्रोझन मटर घेतलेले आहे. तुम्ही ताजे मटरसुद्धा घेऊ शकता. मसाल्यामध्ये मी 2 चमचे धने, 1 चमचा सोप, 1 चमचा जिरे, त्याचबरोबर 10 ते 12 काळे मिरे घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी लाल तिखट घेतलेले आहे आणि त्याचबरोबर आमचूर पावडर 1 चमचा घेतलेला आहे आणि अद्रक 1 इंच घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण कचोरीसाठी लागणारा खडा मसाला आहे ना, तो आता थोडासा गरम करून आपण याला वाटून घेणार आहोत.
तर आता आपण हे 2 वाटी मी पीठ घेणार आहे. हे बघू शकता, हे 1 वाटी, हे 2 वाटी पीठ मी आता छान असं चाळून घेते. 1/4 कप मी यामध्ये रवा टाकत आहे. आता यामध्ये मी हे तेल थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे, कोमट म्हणजे आपला हात बोट बुडेल असं. यामध्ये मी हे आपल्या खायचा चमचा दिसतो का तुम्हाला, याच्यानुसार मी एक 4 चमचे तेल टाकत आहे. मध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. हे जे अजवाईन आहे, ओवा आहे, याला असं थोडं क्रश करून मी यामध्ये टाकत आहे. आता याला असं छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, हे मी पीठ असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, याचा असं लाडू बनत आहे. म्हणजे हे सगळं आपण तेल वगैरे टाकलेलं आहे, याला छान असं लागलेलं आहे. आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे मी असं छान पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आपल्याला जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त सॉफ्ट पण मळायचं नाही, असं मीडियम आकाराचं मळायचं आहे. तर याला आता आपण काय करू, एक अर्धा तास असं गोळा करून ठेवून देऊ, भिजत घालून ठेवू, कारण रवा घातल्यामुळं थोडं रवा भिजायला वेळ लागतो. तर याला मी असं छान करून याच्यावर ओला कपडा टाकून छान असं याला भिजत ठेवते. आपली कढई पण छान अशी गरम झालेली आहे. तर यामध्ये आपण काय करूया, हे जे मसाले होते ना ते छान असे थोडेसे परतून घेऊया.
फक्त आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे याला. तुम्ही बघू शकता हे आपले मसाले थोडे रोस्ट झाले आहेत, तर याला आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये थोडंसं एक चमचाभर तेल टाकूया आपण आणि हे जे मटार आहेत ना हे छान असे परतून घेऊया आपण. हे अद्रकसुद्धा यामध्ये टाकून आपल्याला मटार कसे फक्त थोडेसे असे सॉफ्ट करून घ्यायचे. हे फ्रोझन आहेत तर हे लवकर होतील, 2-3 मिनटं, 2-3 पण मिनटं नाही लागणार. तुम्ही बघू शकता हे आपले मटार असे छान असे भाजून झालेले आहेत. जर तुम्ही ताजे मटार वापरत असशील तर तुम्ही काय करावं, थोडेसे असे तेलामध्ये हे करून नंतर याला झाकण ठेवून 2 मिनटं असं शिजवून घ्यावं. मी याला न झाकण लावता असेच हे केले कारण हे फ्रोझन आहेत. तर यामध्ये मी आता थोडंसं, मी तुम्हाला हिंग सांगायचे विसरले होते, तर आपल्याला हे थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचं आहे यामध्ये. आणि ही जी आमचूर पावडर आहे ही आता यामध्ये टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर हे लाल तिखटसुद्धा थोडंसं टाकून द्यायचं आहे आणि हे आता परतून घेऊया. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. तर आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि याला थंड करून घेऊया. तर हे आपले मसाले थंड झाले आहेत. याला मिक्सरमध्ये आपल्याला पूर्ण बारीक नाही करायचे आहेत, आपल्याला थोडंसं भरड भरड टाईपमध्येच वाटायचे. तर मी हे मिक्सरला लावून घेते. हा मसाला मी असा भरड भरड वाटून घेतलेला आहे. आता आपला हा सुद्धा मसाला थंड झालेला आहे. तर ही कोथिंबीर आणि हा मसाला यामध्ये आपण आता छान थोडंसं भरडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून आपण हे वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी हे मटार असे थोडे भरड भरड वाटून घेतलेले आहे. तुम्ही काय करा, जे मी अद्रक असं टाकलं होतं ना तसं नका टाकू, त्यामध्ये तुम्ही काय करा की अद्रक ग्रेड करून खिसून टाका, म्हणजे कसं मिक्सरमध्ये वाटलं जाईल. आता हे आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया. जर कोथिंबीर तुम्हाला वरून टाकायची असेल तर तुम्ही वरूनसुद्धा टाकू शकता. मी यामध्ये वाटली आहे. तुम्हाला जर वरून चिरून टाकायची असेल तर तुम्ही तशीसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये आपण हा केलेला 2 चम्मच मसाला टाकणार आहे.
यामध्ये से थोडासा सोडा टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत, त्याच्यामुळे कचोरी आतून फुलते.
आता हे आपण अर्धा तास पीठ असं भिजायला ठेवलं होतं, हे आता बघूया. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं याला किंचितसं पाणी लावून तुम्ही मळून घेऊ शकता. हे बघा, असं थोडंसं पाणी लावून हे मळून घ्यायचं असते, कारण रवा असल्यामुळं थोडंसं हे पीठ अजून घट्ट होतंच. त्याच्यामुळं काय करू आपण, एक थोडंसं एक 2-3 थेंब शिंपडून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्या आपण जशा पुऱ्या करतो ना तसे गोळे करायचे आहेत. हे बघा, हे असे सर्व आपण गोळे करून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपल्याला याच्या छोट्या छोट्या असं गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, हे वरचे काठ थोडे पातळच करायचं, मध्ये थोडंसं जाड ठेवायचं. आणि हे जे सारण आहे ना, एकतर तुम्ही गोळे करून असं ठेवू शकता, नसेल तर असे डायरेक्टसुद्धा भरू शकता. आता तुम्ही बघा, मी हे असे गोळे करून भरत आहे. तर अशा प्रकारे याला असं चिमटीत घेऊन आपल्याला हे असं जसं मोदक भरतो ना आपण तशा टाईपमध्ये याला असं छान फिरवून घ्यायचं आहे. हे असं फिरवून घेऊन हे जे आहे ना तर हे आपल्याला चिमटीने असं काढून घ्यायचं आहे आणि हे असं दाबायचं आहे आणि याला फक्त असं असं गोल करून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपण गरम करायला ठेवून दिलेलं आहे. असं करून नसता हे अशा टाईपमध्ये आपल्याला कचोरी थोडीशी मोठी करून घ्यायची आहे. असं मध्ये थोडंसं असं खोलगट टाईपमध्ये करायचं आहे, म्हणजे कशी कचोरी आपली छान अशी फुलेल.
अशा प्रकारे मी तुम्हाला अजून एक कचोरी करून दाखवते. तर अशा प्रकारे आपण सर्व कचोरी आता करून घेणार आहोत आणि आपण तळायला घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता, हे आपलं थोडंसं तेल असं गरम झालेलं आहे. असं जास्त आपल्याला गरम करायचं नाही, असं बबल येत आहेत ना, तर अशा टाईपमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता या आपण कचोऱ्या यामध्ये टाकून देऊया.
तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या हळूहळू हळू अशा तळून वर येत आहेत. आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे, आपल्याला मोठा गॅस करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता आपल्या छान अशा कचोऱ्या फुलत आहेत.
तर या आता आपण दुसऱ्या साईडनं छान अशा पलटून घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपल्या कचोऱ्या किती छान अशा फुललेल्या आहेत. हे बघा. तर याला अजून आपण छान असं पलटून पलटून छान तळून घेऊया, म्हणजे कसं छान आणि कुरकुरीत अशी क्रिस्पी क्रिस्पी आपली कचोरी होईल. तर याला मी दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं तळून घेते. तर तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या किती छान अशा फुललेल्या आहेत. आता याला आपण अजून 1-2 मिनटं छान असं भाजून घेऊया, तळून घेऊया, म्हणजे कसं आपली कचोरी छान अशी होईल. आणि जे आपण आधी कचोऱ्या करून ठेवल्या होत्या तर याला असं ओलं कपडे टाकून झाकून ठेवायचं आहे, कारण या पीठ लवकर वाळतं ना, म्हणून याला असं कवर करून ठेवायचं आहे. तर तुम्ही असं बघू शकता अशा ब्राऊन होईपर्यंत मी या कचोऱ्या भाजलेल्या आहेत आणि ह्याचे बबलसुद्धा थोडे कमी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर त्याला अजून 1-2 मिनटं मी छान असं तळून घेते आणि मग काढते. तर तुम्ही बघू शकता आपल्या ब्राऊन ब्राऊन छान अशा भाजून झालेल्या आहेत कचोरी. तर या आपल्या झालेल्या आहेत, तर आपण याला काढून घेऊया. आणि मस्त अशा फुललेल्या सुद्धा आहेत या कचोऱ्या. तर बाकीच्या कचोऱ्यासुद्धा आपण छान असं या तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्या एक कचोऱ्या आपल्या किती छान फुलत आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व कचोऱ्या तळून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाच्या कचोऱ्या किती छान आणि मस्त अशा झालेल्या आहेत. मी सर्व तळून घेतलेले आहेत आणि या गव्हाच्या असल्यामुळे कसं पौष्टिकसुद्धा आहेत. आपले लहान मुलं किती जरी खाल्ले तरी आपल्याला काही वाटणार नाहीत. तर तुम्हाला मी दाखवते आपली कचोरी किती छान अशा सर्व फुललेल्या आहेत आणि एक कचोरी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते.
म्हणजे ही किती क्रिस्पी होते हे तुम्ही बघू शकता. याचा आवाज पण तुम्हाला कळत असेल की ही कचोरी किती छान क्रिस्पी होते. तर अशा टाईपची कचोरी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. आता ही गोड चटणी आणि ह्या छान अशा मिरच्या याच्याबरोबर ही आपण कचोरी मस्त अशी खाऊ शकतो. ही कचोरी खरंच छान क्रिस्पी आणि मस्त होते. तर तुम्ही ही रेसिपी या होळीला नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.